करटुले ही एक रानभाजी आहे. कोणाला माहिती आहे की नाही हे नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. मलाही माहिती नव्हती, पण माझ्या मिस्टरांनी आणलं होतं एकदा, तर मी ते खाल्ली भाजी, तर खूप चविष्ट लागली. त्या मी असं ठरवलं की ही भाजी आपल्या शेतातही लावली जावी. पाहू शकता तुम्ही, बघा याचे छोटे छोटे आले आहेत करटुले, आताशी सुरुवात झाली आहे. म्हणजे करटुल्याची भाजी कधी पण येते. रानभाजी का बोलले जाते की ही रानामध्ये येते, डोंगरामध्ये, आणि जेणेकरून हे शेतामध्ये आत्ता सुरुवात चालली आहे की लागवड करायची, म्हणजे कोणी काही शेतकरी, उत्सुक शेतकरी, युवा शेतकरी हे लावायचा प्रयत्न करतात ते, आणि ह्याचं चांगल्या प्रमाणात उत्पादन होत आहे आणि ह्याला मार्केटला पण चांगली मागणी आहे. त्यामुळे हे आमचं कंपाऊंड केलं आहे, तर त्याच्यावर आम्ही चढून दिली आहे, तर छान आले. कमेंट करून सांगत जा. कमेंट जर नाही केली तर कळणार कसे की ही नेमकी रानभाजी कोणाला माहिती आहे की नाही. बघा करटुल्याचा वेल आहे हा, आणि याला छोटे छोटे करटुले पण आले आहेत. हे ते दाखवण्यासाठी मी आज छोटासा एक लाईव्ह घेतलाय. हे पहा, कोणाकडे आहे का की कोणी बघितलं आहे का शेतामध्ये? असेल तर नक्की सांगा की तुमच्याकडे काय व्हरायटी आहे याची. बघा याला अशा प्रकारे फुलं येतात, ही अशी याची फुलं असतात, म्हणजे ही कळी आहे. पण हे हे बघा इथे पण मस्त येलो कलरचं फूल आहे आणि अशा प्रकारे छोटे छोटे करटुले यायला लागले आहेत. करटुले म्हणजे एक कारल्यासारखंच असतं, पण कारलं नाही, कारलं कडू लागतं आणि करटुले म्हणजे हे एक हे आहे काय म्हणजे एक चविष्ट भाजी आहे. एक ढाब्यावर जरी गेलं ना आपण तरी पण एवढी भारी ढाब्यावरची आणि घरी कशीही करटुल्याची भाजी बनवा, खूप छान टेस्ट लागते.
पहा इथे छोटे छोटे येतात ते आणि मी असं तारेवर सोडून दिले आणि एका कडेने असं लावले. हे बघा. चला पटापट कमेंट करून सांगा जे जे लाईव्ह येते ते की तुम्ही ही भाजी बघितली आहे का प्लीज, आणि तुम्ही कुठून आहात हे पण सांगा. हे बघा ह्याला तर किती फुलं आले ते. अरे बापरे, प्रचंड, खूपच छान. हे पहा किती किती फुलं भरले ते, तर मोजू पण शकत नाही. तुम्ही मोजू शकता का प्लीज? मोजून सांगा बरं किती कळ्या आल्या त्या एक एका छोट्या छोट्या झाडाला. बघा इथे तर खूप वेल पण ही नाही भरली आहे, पण छान हे आले त्यांना. आम्ही ह्याला दुसरे कोणतेच खत वापरले नाही आहे, सगळं ऑर्गॅनिक आहे पूर्ण, म्हणजे हे आहे. याला काही असे म्हणजे दुसरे खत अशी व फवारणी वगैरे आणखीन काहीच नाही केली, पण तरी पण एकदम छान प्रकारे ही वेल पसरली आहे आणि ह्याला एवढे सारे फुलं आले ते पाहू शकता किती किती प्रमाणात आले ते. बापरे. आता इकडे पण पुढे दाखवते तुम्हाला. हे बघा इथे पण तसंच आहे. बघा आता इथे तर बापरे, वाव, किती फुलं भरले ते. हे बघा, बघू शकत असाल तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये किती फुलं तुम्ही मोजली असाल तर, कारण की मी तर दाखवतीये तर मोजू शकत नाहीये ना. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरी व बाल्कनीमध्ये पण ही करटुल्याची वेल लावून असं याचं म्हणजे घरी खाई पुरतं हे करू शकता. पण हे आम्ही शेतामध्ये एक जोडधंदा म्हणून काही भाजीपाला लावा म्हणून ते लावलेलं आहे. आम्हाला एक प्रयोग करून बघायचा होता की आपल्या शेती पुणे जिल्ह्यामध्ये आहे, मी पुणे जिल्हा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे आणि आमचं गाव उदापूर आहे. तुम्हाला कोणाला माहिती असेल शिवभूमी जुन्नर, तर मी तिथेच राहते. ज्यांना कोणाला माहिती असेल तर त्यांनी कमेंट करून सांगा की ताई आम्ही इथेच राहतो, किंवा तुम्ही कुठून आहात ते पण सांगू शकता. मी जुन्नर, शिवभूमी जुन्नर इथून आहे. आणि हे आम्ही बी जे आहे याचं करटुल्याचं ते आम्ही संभाजीनगरहून मागवलेलं आहे.
हे बी इकडे कुठे मिळालं नाही, त्यामुळे संभाजीनगरवरून माझ्या मिस्टरांनी घेऊन आले ते आणि खूप छान प्रकारे म्हणजे याचे फुलं वगैरे आले ते. आपल्याकडे पण ही शेती काळ्या मातीमध्ये पण ह्या पिकू शकतं, तर असं काही याचा प्रॉब्लेम नाही. कुठं पण लावले तरी याचे झाड येऊ शकतात वेल याची. आणि हे बाराही महिने चालतं करटुले. आप डोंगरा भागामध्ये कसं पाणी मिळत नाही, त्यामुळे हे तिकडं पावसाळ्याच्या अतिरिक्त दुसरीकडे पिकत नाही. पण ह्याचा प्रयोग केलाय की ह्याला जर पाणी दिलं तर बाराही महिने हे करटुले येतात. तर त्यामुळे तुम्ही हे लावू शकता चांगल्या प्रकारे छाटणी वगैरे करून. ह्याचे पानं बिनं नंतर एकदा करटुल्याचं हे आलं का पानं बिनं तोडून टाकायचे, जेणेकरून त्याला नवीन वाढ होते आणि नवीन फुलंही बहरतात. हे बघा, बघू शकता किती मस्त झाड अशी फुलली आहे. बघा इकडे पण आहे. आम्ही म्हणजे बरेचसेच पूर्ण असं एक लाईन लावली आहे ह्याची. बी नव्हतं पुरलं, नाहीतर आणखीन लावणार होतो. बघा इथे पण आले ते. मी आणखीन एक लाईव्ह घेईल, जेव्हा हे चांगले मोठे होतील तेव्हा मी नक्कीच लाईव्ह घेईल, कारण की ह्याला आता वेळ लागणार आहे. बघा किती सारे फुलं आले ते बघू शकता तुम्ही, खूप फुल भरले ते. वाव, किती मस्त कळ्या आल्या ते. हे बघा, ह्याला आता सगळे ह्याला या करटुले येणार आहेत. मी तुम्हाला नक्कीच हे करटुले आले का ह्याचा एक लाईव्ह घेणार आहे. बघू शकता इतकं छान प्रकारे आम्ही इथपर्यंत, इथून तर थेट एवढं दिसते तेवढी वेल लावलेली आहे. तर इकडे पण लावलेली आहे. बघा, हे कोणाला झाड ओळखता येईल का? हे कोकमचं झाड आहे. कोकम कोण सांगू शकता का? कोकम कोणाला ओळखता येईल का? कोकणामध्ये असतं हे कोकमचं झाड. हे लाल कोकम आहे आणि आमच्याकडे दोन प्रकारचे कोकम आहेत. हे लाल लाल प्रकारचं आहे आणि हे हे चॉकलेटी प्रकारचं आहे. म्हणजे हे चॉकलेटीमधून कोकम येणार याला. आणि हे झाड आम्ही कोकणामधूनच मागवलेलं आहे.
बघा अशा प्रकारे आमच्याकडे खूप अशी झाडं आहेत, ते तुम्हाला दाखवते नवीन नवीन. बघा याला पण किती मस्त करडुले आले ते, बघू शकता किती फुलं भरली ते, फुलंच भरली ते आता. आणखीन काही करटुले म्हणजे काही काही छोटे छोटे आले ते, पण ते आणखीनच खूपच बारीक आहेत, त्यामुळे चला तुम्हाला दाखवते. आता मी ही थोडीशी भेंडी लावलेली आहे. बघा हे आंब्याचं झाड आहे. हे आंब्याचं झाड बाराही महिने चालतं, म्हणजे याला बारा महिने फळ येणार आंब्याला. हे कोकणामधूनच आणले आम्ही पण. तुमच्या कोणाकडे आहे का बाराही महिने आंब्याचं झाड? हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. केशर आहे तो आणि बाराही महिने ह्याला फळ येणार. बघ हे आंब्याचं आहे, पण हे नॉर्मली साधं जे आपल्याकडे असतं ते आहे. आणि हे बघा हे फणस आहे, फणस. आम्ही फणस पण लावलेला आहे आणि ह्या कोकणी फणस आहे. म्हणजे हे कोकणातून ह्याला खूप मोठे मोठे झाड, याचं खूप उंच नाही होणार, पण ह्याला फणस खूप मोठे लागणार. साईज फणसाची खूप मोठी होणार. इकडे गवार लावलेली आहे थोडीफार आपलं. आणि हे आपलं साधंच आंब्याचं झाड आहे. आणि ही जी मका दिसतंय हे मका कोक ह्याची आहे, पॉपकॉर्नची मका आहे. हे बघा याला तुरे आले आहेत आता. पॉपकॉर्नची मका आहे ही, थोडीच आहे, बी मिळालं होतं म्हणून थोडंच इथं लावलंय. तुम्हाला कृष्ण कृष्ण कमळ दाखवते, ज्यांनी कोणी कृष्ण कमळ बघितलं नसेल. हे बघा हे कृष्ण कमळ आहे, कृष्ण कमळाची कळी आहे ही. आणि ही फुलल्यानंतर ह्याचे कलर वेगवेगळे आहेत, खूप खूप प्रकारचे कलर असतात ह्याला. तर हे पर्पल कलरचं आहे आपल्याकडे, पाहू शकता. ज्यांनी कोणी कृष्ण कमळ नाही बघितलं ते बघा. आणि कृष्ण कमळ घ्यायला जाल तर अशा प्रकारे त्याची ओळख आहे, म्हणजे कोणाला घ्यायला मदत होईल त्यामुळे. आणि कलर त्याच्यामध्ये भरपूर असतात, आपल्या पद्धतीने आपण कलर घेऊ शकतो. आम्ही पर्पल कलरचा आणलेला आहे. आणि हे अंजीर हे नॉर्मलीच आहे. आता नवरात्र आलेली आहे, त्यामुळे आम्ही खुरसणी लावली होती झाड, तर त्याला खूप छान फुलं बहरली ते. होऊ शकता किती मस्त फुलं आले ते.
आता याला खुरसणीचा नंतर म्हणजे कोणाकडे खुरसणी, काळे तीळ काय काय बोलले जातं, बरेच प्रकार. आता हे खूप छोटं झाड आहे तरी पण त्याला मस्त पेरू आलेत, छान पेरू आले ते. आणि हा गुलाबी कलरचा पेरू आहे. हे आम्ही छत थोडंसं बागेमध्ये लावले. हे बदामी आंबा आहे आणि हे लिंबोणीचं झाड. इकडे सगळे खुरसणी लावले आहेत. आणि हे झाड कोणाला ओळखायला येईल का? मी बरेच वेळा व्हिडिओमध्ये पण टाकलंय. कोणाला येईल बरेच जणांना ओळखायला, कारण की हे काय बोलतात सांगू शकाल का नक्की? चला जाऊ द्या, मीच सांगते. हे सोनचाफा आहे. ह्याचे फुलं खूप महाग असतात आणि या फुलांचा सुगंध खूप मस्त येतो. ह्याला सोनचाफा बोलतात. हे बघा, ह्याची कळी आली आता. याचा कलर एकच असतो, अबोली कलर. ह्याला कलर वेगवेगळे तर मी तर नाही बघितले, तुम्ही कोणी बघितले असतील वेगळ्या कलरचा सोनचाफा तर नक्कीच कमेंटद्वारे सांगा. चला तर ठेवतो आता, टाटा बाय बाय. आणि नक्कीच पुढच्या लाईव्हमध्ये मी दाखवेल की करटुल्याची साईज केवढी झाली आहे. त्यामुळे असाच सपोर्ट राहू द्या शेतकरी प्रेमी ह्या यूट्यूब चॅनलला. आणि जे कोणी जुन्नरला राहत असेल किंवा जुन्नरमध्ये येणारं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही तिथं नक्कीच भेटूया किंवा आपल्या शेती पण तिथं हायवे रोडलाच आहे, त्यामुळे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि शेतकरी प्रेमी या यूट्यूब चॅनलला नक्कीच सपोर्ट करा. धन्यवाद. जय शिवराय.